तर मित्रांनो, आजची गोष्ट आहे एका हत्तीची आणि कुत्र्याची. तर मित्रांनो, गोष्ट जर तुम्हाला आवडली तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ते असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे अजून मी रोज रोज नवनवीन येणाऱ्या गोष्टी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. गोष्ट चालू करत आहे. एक होता राजा, त्याच्याकडे एक हत्ती होता. हत्तीची देखील हत्तीची देखभाल एक माहूत करीत असे. माहुताचा एक पाळीव कुत्रा होता. कुत्रा नेहमी माहुताबरोबर सगळीकडे जात असे. हत्ती आणि कुत्रा एकत्र जेवत खेळत त्यांची अगदी घट्ट मैत्री झाली होती. मग मित्रांनो, रोज कुत्र्याची वाट पाहत असे. हत्ती रोज कुत्र्याची वाट पाहत असे. एकदा माहुताला पैशांची खूप निकड होती. त्याने कुत्रा एका श्रीमंत व्यापाऱ्याला विकला. कुत्र्याला खूप वाईट वाटले, पण आता नवीन मालकाबरोबर जाणे भाग होते. हत्तीला कुत्र्याची खूप आठवण येत होती. त्याने अन्न पाणी सोडले. कोणालाही त्याचे कारण समजत नव्हते. वैद्यां वैद्यांनी हत्तीला तपासले. हत्तीला कोणा कोणताही रोग झालेला नाही. त्याला कोणा कोणाची तरी आठवण येत आहे, वैद्यांनी सांगितले. त्याचा खेळगडी कुत्रा कुठे आहे? त्याला लगेच आणा, राजाने फरमान सोडला. राजाची रा आज्ञा ऐकून श्रीमंत व्यापाऱ्याने लगेच कुत्र्याला सोडून दिले. कुत्रा ताबडतोब हत्तीकडे धावत गेला. एकामेकांना बघून दोघेजण खूप आनंदी झाले आणि ते आनंदाने नाचू लागले. आणि मग मित्रांनो, हत्तीने परत आपले खाणे पिणे सगळे ठीकठाक चालू केले. गोष्ट संपली मित्रांनो. अशाच नवनवीन गोष्टी जर तुम्हाला ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी मी तुमच्यापर्यंत घेऊन येत जाईल.